जय श्रीकृष्ण दोस्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण सुरुवात करणार आहोत भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकापासून तर दहाव्या श्लोकापर्यंत मराठी अर्थ. तुम्हाला सर्वांना समजून घेण्यासाठी ही भगवद्गीता या ठिकाणी मराठीमध्ये समजवण्यात आलेली आहे. तर तिसऱ्या अध्यायातल्या पहिल्या श्लोकाचा आपण सुरुवात करू. तर पहिला श्लोक असा आहे, अर्जुन उवाच, म्हणजे अर्जुन म्हणतो आहे, जायसी चेत्कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किम कर्मणि घोरे माम नियोजयसी केशव. आणि दुसरा श्लोक असा आहे, हे दोनही श्लोक लागून आहेत त्यामुळे मी दोन्ही एकत्र सांगतोय. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहय शिवमे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयो हमानुयाम. तर अर्जुन म्हणाला, अरे जनार्दना, जर तू कृतीपेक्षा बुद्धिमत्ता श्रेष्ठ मानतोस तर मला या भयंकर युद्धात भाग घेण्यास का सांगतोस? तुझ्या बहुगुणी उपदेशाने माझे मन गोंधळून गेले आहे. कृपया मला एक मार्ग नक्की सांगा जो माझ्यासाठी सर्वात फायदेशीर असेल. यावर श्री भगवान म्हणतात पुढच्या अध्यायामध्ये, श्री भगवान उवाच लोकेस्मिन द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यनामां कर्मयोगेन योगिनाम. परमदयाळू भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पपा हे पापरहित अर्जुना, ज्ञानप्राप्तीचे दोन मार्ग मी आधीच सांगितले आहेत. ज्ञानयोग अशा लोकांसाठी आहे ज्यांना विचार करण्यात रस आहे आणि कर्मयोग ज्या लोकांसाठी आहे ज्यांना काम करण्यात रस आहे. न कर्मणा मनारंभा नैष्कर्म्यम पुरुषोंश्रुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. नुसत्या कर्म सोडून कर्मातून मुक्ती मिळू शकत नाही. केवळ शारीरिक त्याग करून ज्ञानात पूर्णता मिळवता येत नाही. श्लोक पाचवा असा आहे, नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. कोणताही माणूस क्षणभरही निष्क्रिय राहू शकत नाही. किंबहुना निसर्गाने निर्माण केलेल्या तीन गुणांनुसार सर्व सजीवांना काम करण्यास भाग पाडले जाते.
कर्मेंद्रियाणि संयमम य आस्ते मनसा स्मरन इंद्रियान्वी मूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. जे आपल्या इंद्रियांच्या बाह्य घटकांवर नियंत्रण ठेवतात परंतु इंद्रियांच्या वस्तूंचे मनाने चिंतन करतात ते निःसंशयपणे आपली स्वतःची फसवणूक करत असतात. त्यांनाच ढोंगी म्हटले जाते. यत्स्विंद्रियाणि मनसा नियम्यारभतेर्जुनः कर्मेंद्रियैः कर्मयोगमस्तकः स विच्यते. तर हे अर्जुना, परंतु जे कर्मयोगी आपल्या इंद्रियांवर मनाने ताबा ठेवतात आणि कर्म इंद्रियांची आसक्ती न ठेवता कर्मामध्ये मग्न असतात ते खरोखर श्रेष्ठ असतात. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्या कर्मणः शरीरयात्रापि च तेन प्रसिद्ध येद कर्मणः. म्हणून तुम्ही वैदिक विहित क्रिया कराव्यात, कारण निष्क्रिय राहण्यापेक्षा कृती करणे कधीही चांगले आहे. कर्माचा त्याग करून आपले शरीर सांभाळणे शक्य होणार नाही. याज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबंधनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसनं सदाचर. कर्म हे परम भगवानासाठी यज्ञ म्हणून केले पाहिजे, अन्यथा कर्मामुळे या भौतिक जगात बंधने येतील. म्हणून हे कुंतीपुत्र, भगवंताच्या प्रसन्नते प्रसन्नतेसाठी आणि फळाची आसक्ती न ठेवता तुम्ही तुमची नियत कृती करत राहा. सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाने मानवजातीला त्याच्या नियुक्त कर्तव्यांसह जन्म दिला आणि सांगितले, हे यज्ञ मोठ्या थाटामाटात केल्याने तुम्हाला सुख आणि समृद्धी प्राप्त होईल आणि त्यांच्याकडून तुम्हाला सर्व इच्छित गोष्टी प्राप्त होतील. हे सांगितलं आहे अध्याय तिसऱ्यामधल्या दहाव्या श्लोकामध्ये. ते सांगताना भगवंत म्हणतात, सह यज्ञः प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्य ध्वमेष वोस्तिष्ठ कामधुक. तर आज पुरतं फक्त एवढंच. पुढे पाहू आपण श्लोक अकरा पासून तर वीस पर्यंत मराठी अर्थ. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, श्री स्वामी समर्थ.